आज या ठिकाणी म्युझिक कंपोज जे आहेत मंगेश घोरपडे, तसेच ज्यांनी गाणं गायलं आहे आमच्या पप्पांनी गणपती आणला, त्याच्या आमचा माऊली या ठिकाणी आज आलेला आहे. आणि आपल्याला सर्वांना माहितीच आहे की संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये ते गाणं व्हायरल झालं, आमच्या पप्पांनी गणपती आणला आहे आणि प्रत्येकाच्या तोंडावरती माऊलीचं नाव होतं. आणि आम्हाला अभिमान आहे की हा माऊली आमचा भिवंडीमध्ये राहतो आणि एवढा लहान मुलगा आहे, आता तो चौथीला आहे, तर खरंच त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि मी सुद्धा स्वतःला भाग्यवान म्हणतो, समजतो की आज या ठिकाणी माऊलीनी आणि त्यांचे वडील असतील मनोज घोरपडे यांनी पुन्हा एकदा त्यांनी गाणं लिहिलेलं आहे आणि ते गाणं ज्या भारताच्या आपलं संविधान लिहिलं, संविधान रचिता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरती आधारित त्यांनी एक गाणं गायलेलं आहे. आणि आज त्या गाण्याचं या ठिकाणी लोकांसाठी ते ऐकण्यासाठी येत आहे आणि त्यांच्या पोस्टरचा आज या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज त्यांच्या या गाण्याच्या पोस्टरचं या ठिकाणी लोकार्पण खऱ्या अर्थाने होत आहे आणि ते त्याचं लोकार्पण करण्याचं भाग्य मला मिळालं, त्याबद्दल मी खरं तर मी त्यांचे वडील असतील, आमचे रवीजी असतील, राकेशजी असतील, सर्वांचं त्या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. कारण का मी ते गाणं आता ऐकलं, ते गाय गाणं ऐकल्यानंतर खरंच असं वाटलं की त्यांच्या गाण्याचे बोलात मला भीमरायासारखं बॅरिस्टर व्हायचं आहे, परंतु ज्या पद्धतीनं गाणं माऊलीने गायलेलं आहे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये केवळ भीम अनुयायीच नाही तर संपूर्ण खऱ्या अर्थाने जे भारतीय संविधान मानतात त्यांना या ठिकाणी सर्वांना समजेल की त्या गाण्याचे बोल एवढे चांगले आहेत आणि ज्या पद्धतीने माऊलीने ते गाणं गायलेलं आहे तर निश्चितच ह्या येणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आता येत आहे आणि त्या गा जयंतीच्या अगोदर त्या ठिकाणी हे गाणं आज लोका लोकार्पण होत आहे. तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये हे गाणं एवढं लोकप्रिय होईल की जसं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की आनंद शिंदे आहे, त्यांची मुलं असतील, आदर्श शिंदे असेल किंवा इतर जे गायक आहेत ते प्रबोधात्मक गाणे गातात, परंतु आज आमचा हा छोटा माऊली आज निश्चितच या ठिकाणी तो चौथीला आहे, तर येणार त्याचा एवढा आवाज देखील छान आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तो फार मोठा गायक बनल हे माझ्या तरी मनामध्ये शंका नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच तो त्याच्या आईवडिलांचं जसं नाव रोशन करल, आपल्या भिवंडी शहराचं नाव या ठिकाणी रोशन करल, तर निश्चितच खूप गोड त्याचा आवाज आहे आणि हे गाणं मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सर्व जनतेला, आपल्या भिवंडी शहरातील नव्हे तर महाराष्ट्रातील, भारतातील आव्हान करतो की या बालकाने जे गाणं गायलेलं आहे ते आपण गाणं सर्वांनी ऐकावं आणि जास्तीत जास्त ते गाणं आपण व्हायरल करावं असं सर्वांना या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. आणि माऊलीला पण मी खूप खूप शुभेच्छा देतो, त्याच्या वडिलांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो की आपलं योगदान खूप मोठं आहे आणि आपण अशा प्रकारे म्हणजे कोणाला वाटणार नाही की एवढ्या लहान वयामध्ये आपण आपल्या मुलाला एवढ्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी शिकवलं आहे आणि खूप गोड आवाज आहे त्याचा. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये तो आपलं देखील नाव रोशन करणारच आहे. मी त्याला माझ्या वतीने, सर्व आंबेडकरी अनुयायांच्या वतीने तसेच माझ्या संघटनांच्या सगळ्या वतीने त्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्याला आशीर्वाद देखील देतो या ठिकाणी. धन्यवाद.
डोक्यावर बर्फ, तोंडात साखर, मधाल हवाने, परखड विचार तलवार परी लेखनेची धार, शिक्षणाची पावर किती भीमान दाखवली हाय. अहो पप्पा, मला भीमराव सारखं बॅरिस्टर व्हायचं हाय, मला फॉरेनला जाऊन शिकायचं हाय. अहो पप्पा, मला भीमराव सारखं बॅरिस्टर व्हायचं हाय, मला फॉरेनला जाऊन शिकायचं हाय. दिलं लाखा मोलाचं ते सोनं, दिलं हातात पुस्तक पेन, होणार अभ्यासात नंबर वन, पदवी डिग्री ती घेऊन नाव मोठं कमवायचं हाय. अहो पप्पा, मला भीमराव सारखं बॅरिस्टर व्हायचं हाय, मला फॉरेनला जाऊन शिकायचं हाय.
हाय दोस्तों, मैं छोटू दादा T nine TV news को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, कमेंट कीजिए और आगे शेयर भी कीजिए।